बस चालतो उभा राहिला. संपला आता चहा पाजा लागणार.
करून तर पाहू दे ना भावना.
अरे आलो नको.
हे गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? आज आपण अजय भाऊला एक चॅलेंज देणार आहे. तर आपण अं, सगळे जमा झालेलो आहे तर माझ्या घरी. बघू आता अजय भाऊ चॅलेंज ॲक्सेप्ट करतो का नाही करतो. अजय भाऊ, तुला सागर आहे ना एक चॅलेंज देणार आहे.
हम्म हम्म
सागर,
करूच नाही शकणार अजय भाऊ तू.
करून टाकेल शंभर टक्के. काही बी चॅलेंज राहो करून टाकेल.
आता
चॅलेंज कोणती?
कोणती चॅलेंज राहो जी असेल ती.
पक्का
हा पण त्याच्यावर काही गिफ्ट पाहिजे ना.
काय
गिफ्ट काय पाहिजे तुला?
काही ना काही तर पाहिजे. चॅलेंज म्हणलं तर त्याला हे पाहिजे ना.
गिफ्ट तू चॅलेंज करूच नाही शकणार, गिफ्टचं विचारू नको तू आता.
बरं, ॲक्सेप्ट करशील का त्यानं जे म्हणलं?
अरे पाहिजे बाबा. मग करून टाकेन करून टाकेन आरामाने.
पक्का पाय बर का, किती बी हाट असू दे मग ती.
किती बी आडराव दे किती.
मग
हा चाल मग, चाल चाल.
चला
आपण काय करू, बाहेर जाऊ, सगळ्या पहिले खाली जाऊ आपण.
स्पॉट बघा एखादा.
मग
इथं नाही, इथं नाही, चॅलेंज वेगळी आहे, पण करणं पडेल ना तुला, इतकं म्हणतोय तर.
बरोबर
जिथं म्हणलं तिथं हा? काय बरं, हा
हा करणं पडेल,
चला
चाल.
चालेल ना? बदल्यात मला काय मग आता?
चला. अरे बदल्यात मला पाहिजे उलट मी चॅलेंज कंप्लीट करतोय ना.
होणार आहे ते चॅलेंज कम्प्लीट करू लागला ना मग त्याच्यामध्ये.
हा तू सांग आता.
बरं दहा वीस रुपये देऊन टाकन बाई मी.
नाही नाही पैशासाठी नाही, काहीतरी खाऊ पिऊ घालावं लागेल तुला.
मग मग बरं चल चहा पाजून.
हा चहासाठी करून टाकू
चहा मग त्याला एकट्याला पाचशे चहा तू.
बरं सगळ्याला पाजून बाई,
सगळ्याला.
हा सगळ्यांना.
हा
सगळ्याला पाजून बस.
हा चाल चाल चल खाली जाऊ आपण पहिले.
करून टाकू चला.
तर आता आपण खाली आलेलो आहे. आता आपण चाललोय लक्कीला घेण्यासाठी. गाडी कोणाची घेतोय? गाडी आणली का तू सोबत? तर तुझी कुठे? हा चाल ना मग. अरे भाऊ, कपडा नाही का आपल्याकडे?
नाही ना कपडा नाही ना.
अरे ये ना मग समोरून. दुसरे चिल्स बाहेर काय काय बाहेर चाल त्या घरामध्ये जा, जा लवकर जाय. काय काय पुरा गल्ली उभे से आले भाऊ गाडी काढताना.
अरे बॅक कॅमेरा घे ना त्याला, घे त्याला घे बॅक कॅमेरा.
बॅक कॅमेरा कशाला?
त्याला त्याला हे करताना घे ना त्याला.
हा आपण नाही नाही हे जागा जल्दी आ. आता लाक्याला घे ना अजून आपल्याला त्यासोबत. थांबलेला ते अर्धा तासापासून आपल्यासाठी. अरे मग घरात चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे तू?
मग चहासाठी करावं लागेल ना.
हा
चहा प्यायचा.
अरे आय चाय का तलपी. पाऊस येत आहे गाईस चॅलेंजच्या मध्ये. अरे भाऊ पाऊस येतोय, काय वाटतंय तुला, चॅलेंज ऍक्सेप्ट होणार आहे का नाही होणार आहे?
हम्म काय माहित आता पावसावर डिपेंड आहे. पाऊस जर थांबला तर ठीक आहे.
मग सागर तर म्हणत मग तू तो चॅलेंज हारला मग.
नाही पावसामुळे हारलो ना, काय करू शकतो आपण.
की डन
किती वेळ गेला यायला?
येते सागर, ते येते ना अजून
कुठं जायचं व्हिडिओ
थोडं. अरे बोल चॅलेंज देतोय सागर.
कुठं?
अरे होणार त्याला फॉर्म फॉर्म मध्ये चॅलेंज ऍक्सेप्ट करून घेतली. थांबत होता का वेळ तर आम्ही तेव्हा रील्स बनवतो रील्स.
तेव्हा फोन आला तेव्हा आंघोळ करत होतो.
आम्ही रील्स बनवत होतो रील्स.
ते रीलला चांगले गेल्या मी रील्सवर आली होती डायरेक्ट युट्यूबला.
कोणत्या? हो चांगले व्ह्यूज चालले त्या रील्सला आपल्या.
डायरेक्ट स्टेजवर आल्या त्या.
आता व्लॉग बी जाईल ना आपलं, काय टेन्शन नाही. टाइम लगा दे का आणि वा- वापिस एक बरं का.
अंडरवर्ल्ड में जिक्र यारा के नाम का.
बदमाश आहे तू, बदमाश. अरे अजय भाऊ, अजय भाऊ म्हणतो पाऊस आला, अजय भाऊ म्हणतो पाऊस आला तर चॅलेंज एक्सेप्टच नाही करणार.
आज भाऊ, ए भाई, असं नाही बरं का. अजय भाऊ, आता तू म्हणलाय मी चहा पाजणार आहे.
हा,
अरे तू करणारच नाही, एक्सेप्टच नाही करणार तू. इतके हार्ड चॅलेंज आहे, तू चहा पाजायचा विषयच नाही.
चॅलेंज देतो का?
हम्म?
चॅलेंज.
बरं तू कर, कबाब चारतो मग चहामध्ये फ्री आहे का?
तू करशील तर कबाब आणि ते ते त्या चहामध्ये रेडी.
हा, ते कसं करते तर बरोबर
बता है क्या वो, बता, व्हिडिओ बता.
हे करणार गाईस. आज बोला चॅलेंज.
एवढंच करायचंय का अजय भाऊला चॅलेंज?
हा, इथं बरं का, इथं
वर्क का चैलेंज है भैया, मेरे को मालूम नहीं पर वो दिखा रहा है अभी कैसा करना है, वो दिखा रहा है.
हे पाय. नाही ट्युटोरियल आहे ना.
अरे भाई, लोक जायना नाही ना, पब्लिक जायना नाही ना.
चल घ्या अजय भाऊ बिंदास.
पब्लिक गेली असते तर आपण केलं असतं लगेच.
पब्लिक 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 बिब्लिक काय राहतं का रे भाई असं?
चहासाठी करावं लागेल, पर कसं आहे, चहासाठी करणं लय गरजेचं आहे, पण मागची पब्लिक जाणं गरजेचं आहे थोडं.
पब्लिक बिब्लिक काय नाही राहत भाई.
कर त्यावेळेस असं करता अजय भाऊ, असं कर.
थांब ना. त्याच दाखव थोडं. अरे आलो लोक.
मला करून तर पाहू दे ना भावना.
अरे
ती कशी करते यार?
अरे इथं लोक लय हसतील भाई. अरे हसले का दाखव. काय पाहिजे?
थांब ना, मला पाहू दे ना.
How to do एक पाय.
नाही भाई, नाही यार ते.
अरे हो पाय झालं म्हणा सक्सेसफुल.
नाही रे बाबा,
अरे याडा आहे का तू? इकडं पाहून राहिला.
सक्सेस नाही झालं रे. एक बाकी ना, एक बाकी, एक एक तास.
एका स्टेप मध्ये घेऊन शकलो.
हा, let's go Ajay भाऊ.
इकडं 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 पाहून.
हा
अरे येत नाही माहिती हा. जसं जसं जमल तसं जमल, मला काही येत नाही येड
हा, let's go Ajay भाऊ. चल अजय भाऊ घे. पब्लिकचं काय अजय भाऊ, लाजू नको हा.
चल ना, चल ना, अरे हो, लाजू नको. दोन सेकंड, पाच सेकंड रे, पाच सेकंड, पाच सेकंड रे, पाच सेकंड,
बस भाई बस. नाही नाही नाही, आता चहा पाच घालला का झाला भाई कंप्लेंट. नाही नाही, चहा पाच झाला आता. ते तिकडून पाहू राहिले.
पाच सेकंड रे. अरे नाही रे, एकदा
काय
आता नाही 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 भाई, मला कंप्लेंट सांगितलं होतं, मी केला.
एकदा कर. अरे नीट कर ना तू, पाच सेकंड तरी.
मला जेवढं जमलं तेवढं केलं.
बरं का, सोबत सोबत, हा सोबत.
काय गेला पण
चहा आता नाही, आता नाही.
ए यार, आता सोबत बी नाही.
अरे नाही रे यार, लोक तिकडून पाहू राहिले त्याकडे पाहू.
आता दोघं सोबत, तुम्ही दोघं सोबत, लास्ट लास्ट लास्ट, दोघं सोबत.
योच टाइम, योच टाइम आहे, योच टाइम. मग चहा, मग चहा पक्की.
हा, दोघं सोबत. हा, चहा पक्की, दोघं सोबत. मग तिकडून चालू, मग गाडीच तिकडून.
तिकडं पाहू लागले. अरे याडा थांबलं, त्यांना जाऊ दे ना, करू ना.
क्या क्या मेरे भी नहीं कर सकता
तुम्ही दोघं सोबत करा.
मी परत परत चल चल चल.
नाही रे चला, ये
अरे तू पाहू दे काय म्हणलं ना. ते पैसे असं करा. चालला तोपर्यंत तोपर्यंत
ते ना मामा पाहू लागले बाबा. आणि त्याचे मामा पाहते, त्याचे मामा पाहते. अरे येडा आहे तिकडं पाहते. आता मग
गेलो का? शर्ट वरती घ्या अजय भाऊ, चाल लवकर.
नको ना.
बरं, सगळे करू आपण.
सगळे सगळे करा.
सगळे सगळे करत अस
नाही
नाही, आता आता
ए, मग हे काय लाज नाही.
नाही,
सगळे करत असेल तर चाय भाई लकी.
व्हिडिओ कोण निकालेगा फिर?
हा, मी घेतो व्हिडिओ. मी एक- मी एकटा इथं उभं राहून करन.
हाँ फिर हाँ नहीं <laughs> का पे?
सगळे करा, मी एकटा इथं उभं राहून करन. तिथं इथं रस्त्यावर नाही केलं कधी तर काय गोष्ट राहिली?
हाँ
नाही केलं कधी तर काय गोष्टी राहिली? मी एकटं इथं उभं रा- तिथं जर रोड गेला, फुटपाथवर उभं राहून करा. सगळे करा, चल. मी शूटिंग घेतो तोपर्यंत.
नाही सगळे नाही, अरे हो ना, पाच मिनिटं गेलं तर मग तू कर.
नाही, मग सगळे करा ना, सगळं चहा आहे भाई.
काम कर नाही, पहिले पहिले तू कर, मग आम्ही आम्ही समजून घ्या, आम्ही केलं, मग नंतर तू तू केलं नाही.
कर भाई, कर. पहिले तुम्ही, पहिले मी आता करून दाखवलं थोडस. मी इथं कर, इथं कारण मी इथं आहे पाय, रस्त्यावर फुटपाथ आहे का इथं फुटपाथवर. चल आशिष, चल आशिष, चल लवकर चल आशिष.
माझ्या व्हिडिओ माझ्या लिंक याच्यात माझे लिंक माझे व्हिडिओची लिंक टाकणार ना त्याच्या ते सुधारणार नाही मला.
हा? बरं चल, बरं चल, चल चल. प- पैसा ए, इतका नाही, इतका नाही.
लोक पुरे, अरे मागचे लोक पुरे पागल होऊन जातील रे.
चहा बिट्टूच आहे बरं का, चहा बिट्टूच आहे.
भेटतोच रे आता, चहा पाजा लागेल.
आणि मी बी केलं मग तुम्ही एक, मी केलं का नाही पाच सेकंड? आता तुम्ही एक माझं गाणं म्हण, पाच सेकंड अजून.
चार सेकंड गेलो तू.
चार सेकंड, चार सेकंड केलं तुम्ही, चार सेकंड करा. मी तुम्ही फक्त असं असं करून संपून टाकू लागले. चल.
आता अजय भाऊची बारी.
हा, हा, मग चहा, मग चहा, मग चहा.
मंगलच्या मंगलच्या मंगल करणार
हा?
मी काय चारतो कधी आज
गेलो
चल येऊ कबाब कबाब
नाही
हारलो मी आता.
चाल.
यार.
रोडावर गेलो ना, हारलो मी.
रोड किती आता काय होत नाही ना, जाऊ दे करू.
अरे तिकडून लोक पाहू राहिले. माहिती नाही का, येडे बिडे झाले का?
अजय भाऊ करणार जा, अजय भाऊ कर. अजय अजय भाऊ अजय भाऊ करणार आहे ना.
काय मग आता अजय भाऊ कर.
बरं तिथंच कर ऑन the spot. एक लास्ट एक लास्ट कर, चाल मग
नाही ना, झालं ना रे.
एक लास्ट कर.
यार, मी रस्त्यावर केलं यार अजय भाऊ.
अजय भाऊ कर, अजय भाऊ
तिघ बी इथं करतोय का?
कर. दादा म्हणून
बस का वन इथं का रे आधी भाऊ, इथं उभं राहायचं. बस इथं उभं राहिला. संपला आता, चहा पाजा लागणार.
ए तीन. बरं, चल चल, वरती वरती ठेव, वरती ठेव, वरती ठेव.
आता चहा, आता बस, आता लय गेलं, आता चहा पाजा लागेल भाऊ, बस झाला आता.
चला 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 चल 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 चल.
आता आता पाजा लागेल.
अरे बाबा वाटलं नव्हतं भाई अजय भाऊ न करण म्हणून असं. आता चालू भाई, आता सागर भाई
चॅलेंज कम्प्लीट झाला आता.
मला बी नव्हतं वाटलं तो करण म्हणून.
चॅलेंज कम्प्लीट झाला. का काय म्हणतो?
चॅलेंज कम्प्लीट झाला, आता चहा प्यायला चला.
हा चला आता काय वाट
पाजनच पडेल आता, दुसरं ऑप्शनच उरलं काय तर.
चल काय केलं रे त्यांना, मारलं भाई
अरे
वाटलं नव्हतं ते कारण.
अजय भाऊ ना, काही म्हणतो.
हाव ना यार, उगाच का उगाच चॅलेंज दिली मी त्याला, फसला यार मी यार. नकली काम झालं. मला वाटलं त्या आयुष्यभर नाही करणार कधीच.
पुरा रोड पे तू मारला था क्या?
हा. मला वाटलं तू इथं कधीच नाही करणार त्या हिशोबाने ते आयला.
हा विनोद मामांले वेळेस बघितलं बरं तिकडून बा, तीनदा पाहिलं त्यांना अजय भाऊला.
हाव.
तू काय करा सागर, तिथे गेल्यावर अजय भाऊला म्हण, अजय भाऊ पैसेच नाही म्हणा,
निलेश, निलेश,
ए हा, चहा पिऊन घे आणि म्हणा पैसेच
तसं करू यार, तसं करू.
पैसे नाही म्हणा अजय भाऊ.
त्यांच्या समोर ट्वर्क कर म्हण, ते तिथं करायला लावू त्याला, तिथं करायला लावू त्याला, तिथं करायला लावू.
हा तिथं तिथं काय एक नाही तो कर म्हणा, मी चहा वरतो म्हणा बरं.
तसं करू यार.
चाय का तलपी तू इतना देर तक टॉप क्यों मार रहा था? तेरा तो सीन भी नहीं था उसके अंदर कुछ.
हा ना यार, तुम्ही मला फसून टाकलं त्याच्यात. तू करून दाखव मग करशील. अरे तर काय,
अरे रे, भारी पडलं रे सागर तुला.
हा ना यार. मला हे नव्हतं वाटलं की तेव करण म्हणून मी इतके फ्रीली करून घेतलंय.
हलवलं बी त्यांना आणि तेव्हा बीच पैसे तेच पैसे देईन का?
अरे हे दोघं थांबलेले.
अरे भाऊ, अरे भाऊ, इथं कर, इथं कर म्हणे, इथं कर लगेच दोन चहा, इथं इथं कर दोन चहा.
हे अजय भाऊ तो काय म्हणतोय? अजय भाऊ कसं वाटलं तुला?
आता चहासाठी सगळं करावं लागतं.
बैस नाही इकडे मोमो.
चाय के लिए कुछ.
ये देख.
काय काय मागवतोय सागर? इनसे पूछो भाई, एक चाय के लिए आहे का आपण ते जण? और
ब्लॅक आहे का?
हा, ब्लॅक
ब्लॅक आहे ना भैया, ब्लॅक टी आहे ना.
एक एक हे गोल्डन ला.
तू गोल्डन घेतोय का?
मी बोलणार.
तू भी गोल्डन?
नाही नाही, ब्लॅकच सांगा.
दो गोल्डन लेके आओ. तू चाय नहीं घेत ना तू?
Black black.
भाई एक ब्लॅक और दो गोल्डन.
अशाच नवनवीन चॅलेंज आणि
काय
काय डबल म्हणलो, डबल विसरून गेलो मी.
असेच नवीन नवीन कॉन्टेंट साठी लाईक सबस्क्राईब करून टाका.
असं असं म्हणावं लागेल.
अरे तू पण पी ना.
द्या ना तुम्ही काय ना.
तुझ्या हातानं पाच सागर तू आधी बोला ये इकडं. अजय भाऊ एक घुट पी त्याच्या हातावर.
चाय टोरकी चाय म्हणना.
नाही पी ना पी नाही तो की चाय ते पाच आधी सा- सागर आधी बोला चहा आपण तुझ्या हातानं पाच.
टोरकी चाय. नरकी चाय. असं म्हणणं हे हिलाने के बाद चाय मिली.
प्रेम
बस बस बस.
लय जास्त गोड गेलं.
चटका लागला.
Challenge complete.
हिंमतले वाढू लागले राजू आता आपली.
बस आता आजी आपल्याला चड्डीवर फिरायचंय.
आजोबा गुन्हेगार आहे, डायरेक्ट तुला धाब्यावरती पाठी बरशीन का?
अजय भाऊच्या नावाची खोटी कंप्लेंट द्यायची पोलीस. न्यू ब्लॉग चॅलेंज
बच्चा सागरवाना हे करू यो चड्ड्या चोर, चड्डी चोर. आपल्या चड्ड्या चोरी झाला, आपणच मार खायचं का?
म्हणा, रोज चड्डी घेऊन जातो आणि वास घेतो म्हणा. त्याच्यासाठी चड्डा चोरतो. भारी वाटला का चॅलेंज?
लय भारी पडला चॅलेंज.
हा
अजय भाऊ एक्सपेक्टेड नव्हतं की अजय भाऊ कदम म्हणून.
हा, मग आता अजय भाऊ तू काहीतरी चॅलेंज दे ना मग सागरला.
गेला पण आजे भाऊ.
देईल ना त्याला चॅलेंज.
सागरला कोणचं चॅलेंज आहे सागरला?
उद्या दे,
पार्ट टू आहे का?
उद्या चॅलेंज देईल त्याला.
उद्या उद्या.
असंच करून घेईन मी ट्वर्क सारखं, असं छटाक चॅलेंज दोन मिनिटात करून घेईन.
देईल ना उद्या, उद्या पार्ट चॅलेंज
दोन मिनिटात, दोन मिनिटात.
रिग्रेट नको करू तुझं ना.
पण मी मग मला रिटर्न मध्ये काहीतरी पाहिजे बाई.
काय देशील रिटर्न मध्ये?
देईल ना.
मोमोज
चल मोमोज.
चहा तर काय, चहा.
मोमोज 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 खाऊ घालशील. एक प्लेट मोमोज.
हा, एक प्लेट, एक प्लेट.
हा हा चालेल, एक प्लेट मोमोज.
बाबा काही बी चॅलेंज असं तुम्ही लगेच करून
सागरला
सागरला एक.
घेईल.
सागरला आणि मला
सागरला. आणि मग आम्ही काय केलं? कुरकुरवाले कुरकुरवाले घे, मग आम्ही सगळे आम्ही ऍडजस्ट करून घेऊ.
एका ह्याच्यात ना, एका ह्याच्यात ना.
हा हा कुरकुरेच ऍडजस्ट करून घेऊ.
रील बनवायची घरात हा? अं, यांच्या पलंगवरच बनवून घेऊ, भारी बनव. घरात कोण नाही सध्याला.
पुढं
अं, ती वाली अं, ते याला झटका नाही येत का? त्यांना सांग ती वाली रीलला लाईक करा, आपल्या रील्सला लाईक करायचं सांग ना.
हा भाई, आपल्या रील्सला लाईक करा, आपल्या चॅनलवरती जा, रील्स टाकलेला आहे मस्त मस्त.
शेअर करा, शेअर.
शेअर पण करा, लाईक पण करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय चॅलेंज कम्प्लीट झालेलं आहे आपलं. अजय भाऊन टोक मारून दाखवलेलं पण आहे आणि सागरना चाय पण अं, पाजलेली आहे.
लय मजा आली.
चालेल, दोघांना पण चॅलेंज ऍक्सेप्ट केलं. कसं वाटलं बापू?
चांगला वाटलं.
हा,
अजून असे चॅलेंज करत राहा आम्हाला, काहीतरी चालत
अनएक्सपेक्टेड.
अन अनएक्सपेक्टेड चॅलेंज.
चालत राहा.
उद्या उद्या तो तिकडे, तो तिकडे, त्याला
उद्या काय चॅलेंज जाणार?
त्याला उद्या सागर.
त्याला त्याला काढ ना.
सागर बॉय मैं हो रहा क्या?
त्याचे चॅलेंज अरे बुवा, असं चॅलेंज देऊ त्याला करताच येणार नाही.
फोन पे होतंय ना का बाहेरून मार?
असं चॅलेंज देऊ तर त्याला करताच येणार नाही.
आता उद्या सागरला चॅलेंज भेटणार आहे गाईस.
अजय भाऊ
बघूया अजय भाऊ कोण सागर चॅलेंज एक्सेप्ट करतो का नाही करतो.
जर त्यांना गेलं तर अजय भाऊ मोमोज खाऊ घालणार आहे.
हा, मोमोज खाऊ घालशील ना भाई?
मोमोज खाऊ घाल.
चला, हा ब्लॉग इथंच एंड करू आपण. भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.